विधानसभा निवडणुकीचा पराभव आमच्या पदाधिकाऱ्यांच्या जिवारी लागलेला आहे आणि या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती ज्यांनी चुकीचं काम केलं असेल, कोणाकडे बोट दाखवत असतील तर अशा लोकांचं बाबतीमध्ये आत्मचिंतन करून वरिष्ठांनी यामध्ये लक्ष घालून तीस वर्ष असलेला हा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासायला कोण कारणीभूत आहेत याची कारणमीमांसा शोधली पाहिजे. आणि ज्यांनी ही परंपरा असलेली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची पक्षाची परंपरा ही खंडित केलेली आहे आणि दुर्दैवाने समोरच्या विरुद्ध पक्षाच्या उमेदवाराला मदत केलेली आहे, ह्याचा स-, कुठेतरी त्यांनी सर्वे केला पाहिजे आणि सर्वे करून अशा असलेल्या व्यक्ती निघाल्या तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. ही मागणी आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे केलेली आहे आणि मी सुद्धा आपल्या माध्यमातून ही मागणी आजच्या आधी केलेली आहे.
मग तुमचा रोख हा रोख नेमका कोणाकडे?
पण सर, असं कोण आहे, म्हणजे तुमचं कोणावर आहे रोख?
राजापूर असेल, लांजा असेल, रत्नागिरी असेल, ज्या ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवाराचा पराभव झाला त्या त्या ठिकाणी ते ते मुद्दे पुढे आलेले आहेत. त्या संबंधीची सविस्तरपणे या संबंधीचा अहवाल त्या त्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते विनायक राऊत साहेबांकडे सुपूर्द केलेला आहे. त्यांच्याकडनं भविष्यातल्या कालखंडामध्ये दोषी असतील दोषीवरती कारवाई, दोषी नसतील तर क्लीन चिट द्यावं अशा तऱ्हेची निश्चितपणे सर्व लोकांची मागणी आहे.
पण शिंदे गटाच्या वाटेवर, शिंदे कोणत्या वाटेवर आहेत ते पाहा ना आधी. स्वतः एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक अस्थिर आणि अस्वस्थ आहेत. त्यांच्या बघा, ज्या प्रकारचं सरकार स्थापन झालेलं आहे सध्या, त्याच्यामुळे स्वतः शिंदे अस्थिर आणि अस्वस्थ आहेत. अशा अस्थिर आणि अस्वस्थ पक्षाकडे खरे शिवसैनिक जातील का? आमिष दाखवली जात आहेत, सत्तेचा धाक दाखवला जातो, हे खरंच आहे. जे कमजोर हृदयाचे आहेत बरं का, त्यांच्याविषयी मला बोलायचं नाही. पण अजूनही शिवसेनेमध्ये खंबीर मनाचे आणि मनगटाचे लोक काम करतायत. नवीन कार्यकर्ते तयार करण्याचा कारखाना शिवसेना आहे. आम्ही तयार करायचे कार्यकर्ते आणि मग भाजपनं घ्यायचे किंवा इतर पक्षाने घ्यायचे. हा गेल्या पन्नास वर्षाचा एक ठेकाच आहे. याचा अर्थ काय, शिवसेनेची बस रिकामी होत नाही. पुढल्या बसनं उतरले का मागच्या दारातून लोक परत चढतात आणि गा-, आमची बस भरलेलीच आहे.
नाही, पण राजन साळवींशी काही संपर्क, संवाद करण्याचा काही?
राजन साळवींशी माझं चर्चा झालेली आहे. नक्कीच पराभवानंतर थोडे ते अस्वस्थ आहेत. म-, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे आमचे पराभव झाले आहेत, व राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाला, त्याची कारणं आम्ही शोधतो आणि कारणही माहीत आहेत. ज्यांना असं वाटतंय की पक्ष सोडल्यामुळे आमचं राजकीय आयुष्य बहरून येईल. पण आज जी आमच्यासारख्यांना किंमत आहे ती ह्याच पक्षानं भरभरून दिल्यामुळे आहे. राजकीय जीवनामध्ये एखादा पराभव वाट्याला येतो, तो जर पचवायची हिंमत कोणामध्ये नसेल तर त्याने स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक मानू नये. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः असे अनेक जय आणि पराजय पचवलेत, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आमच्या वाट्याला विजय कमी आणि पराभव जास्त आलेले आहेत आणि त्यातून आम्ही आजही उभे आहोत. पण आज जी आमच्यासारख्यांना किंमत आहे ती ह्याच पक्षानं भरभरून दिल्यामुळे आहे. राजकीय जीवनामध्ये एखादा पराभव वाट्याला येतो, तो जर पचवायची हिंमत कोणामध्ये नसेल तर त्याने स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक मानू नये. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः असे अनेक जय आणि पराजय पचवलेत, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आमच्या वाट्याला विजय कमी आणि पराभव जास्त आलेले आहेत आणि त्यातून आम्ही आजही उभे आहोत. तुम्ही चार चार पाच पाच वेळा आमदार, खासदार, मंत्री झालेले लोक एका पराभवामुळे खचून जाता आणि चुकीच्या मार्गाने निघून जाता, तर तसा विचार करता. मला असं वाटतं की ही माणुसकीही नाही आणि ही नीतिमत्ताही नाही. राजन साळवींविषयी म्हणा, ते कडवट शिवसैनिक आहेत, आमदार राहिलेत तीन ते चार वेळा आणि माझं त्यांचं बोलणं झालं तेव्हा त्यांनी त्यांच्या मनातली खंत नक्की व्यक्त केली, ती स्थानिक पातळीवरची होती. माननीय उद्धव ठाकरे त्यांच्याशी बोलतायत.